मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला आपण अभ्यासाला सुरुवात करूया. अर्थशास्त्र इयत्ता 11 वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना अर्थशास्त्र हा विषय आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा विषय आहे त्यांनी हे व्हिडिओ लेक्चर जरूर पहा आणि यापूर्वीचे व्हिडिओ लेक्चर पाहायचे असतील तर सर्व प्रकरणावर क्रमाने व्हिडिओ लेक्चर मी पोस्ट केलेले आहेत. या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन ते तुम्ही पाहू शकता. आज आपण प्रकरण क्रमांक 9 भारताचे 1991 पासूनचे आर्थिक धोरण हे प्रकरण अभ्यासाला घेतलेले आहे. यातील उपघटक अभ्यासणार आहोत आपण. नवीन आर्थिक धोरणाचे घटक, त्यामधील ब खाजगीकरण हा घटक अभ्यासाला घेतलेला आहे. आपण नवीन आर्थिक धोरणाचे 3 घटक अभ्यासत आहोत. त्यातला पहिला घटक उदारीकरण झालेला आहे. आज आपण दुसरा घटक अभ्यासाला घेतलाय खाजगीकरण आणि पुढील लेक्चरमध्ये जागतिकीकरण हा तिसरा घटक अभ्यासूया. हे 3 नावं लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही कीवर्ड लक्षात ठेवा. खाऊजा, खा म्हणजे खाजगीकरण, उ म्हणजे उदारीकरण आणि जा म्हणजे जागतिकीकरण. चला तर पाहूया खाजगीकरण म्हणजे काय. खाजगीकरण त्याला प्रायव्हेटायझेशन असं म्हणतात. त्याचा अर्थ आपण समजावून घेऊ. खाजगीकरण म्हणजे मालकी हक्क बदलून किंवा मालकी हक्क न बदलता खाजगी व्यवस्थापन व नियंत्रणाला मान्यता देणे होय. खाजगीकरणाचा अर्थ अगदी सोपा आहे, मालकी हक्क बदलणं. उदाहरणार्थ एखादा उद्योग विकला तर तो त्या संबंधित मालकाचा होईल, म्हणजे मालकी हक्क बदलला जाईल. किंवा मालकी हक्क बदलायचा नाही पण संबंधित कंपनीचं किंवा उद्योगात दुसऱ्याला व्यवस्थापन आणि नियंत्रण त्यांचं असेल, मालकी मात्र सरकारची असेल. अशा अर्थाने मालकी हक्क बदलूनही खाजगीकरण करता येतं किंवा हक्क न बदलता फक्त व्यवस्थापन आणि नियंत्रण दुसऱ्याचं, अशा अर्थाने खाजगीकरण. सोप्या शब्दात खाजगीकरण ही अशी प्रक्रिया आहे की जी आर्थिक क्रियांमधील सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग घटवून खाजगी क्षेत्राच्या सहभागात वाढ घडवून आणते. सोपं लक्षात ठेवायचं तुम्ही की सार्वजनिक क्षेत्र म्हणजे सरकारच्या क्षेत्रातले जे उद्योग व्यवसाय आहेत ती संख्या कमी करणं आणि खाजगी क्षेत्रात ते उद्योग व्यवसाय निर्माण करणं किंवा खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवणं. सार्वजनिक क्षेत्रातले म्हणजे सरकारच्या मालकीचे उद्योग विकून टाकणं आणि मालकी हक्क बदलणं असंही लक्षात घेऊ शकता.
पहा की इथे टॉवर दिसत आहेत चित्रामध्ये, वेगवेगळ्या मोबाईलच्या कंपन्या आलेल्या आहेत. सुरुवातीला पहा, दूरसंचार क्षेत्रामध्ये फक्त BSNL होतं, VSNL होतं, म्हणजे सरकारच्या मालकीचा हा उद्योग व्यवसाय होता. पण या क्षेत्रामध्ये अनेक खाजगी कंपन्या आता आलेल्या आहेत. खाजगीकरणासाठीचे उपाय आता पाहूया आपण की 1991ला जे खाजगीकरणाचं धोरण स्वीकारलंय त्यासाठी काय काय उपाय करण्यात आलेले आहेत ते क्रमाने पाहूया. 1. निर्गुंतवणूक. 2. अनारक्षण धोरण. 3. औद्योगिक व वित्तीय पुनर्रचना मंडळाची स्थापना म्हणजे BIFR म्हणजेच Board of Industrial and Financial Reconstruction हा तिसरा उपाय. चौथा उपाय आहे राष्ट्रीय नूतनीकरण मंडळाची निर्मिती म्हणजे NRB. आणि पाचवा उपाय आहे नवरत्नांचा दर्जा. आता या 5 उपायांची आपण सविस्तर माहिती पाहूया. नंबर 1, निर्गुंतवणूक. आता पहा, गुंतवणूक आणि निर्गुंतवणूक एकमेकांच्या विरुद्ध अर्थाचे शब्द आहेत. गुंतवणूक करणे याचा अर्थ एखाद्या व्यवसायात पैसा गुंतवणे, गुंतवणूक करणे, आणि त्याच्या उलट निर्गुंतवणूक म्हणजे त्या व्यवसायात गुंतवलेला पैसा काढून घेणे. म्हणजे उदाहरणार्थ एखादा उद्योजक आहे, त्याने कागद कारखाना समजा उभारला तर ती झाली गुंतवणूक. पण त्याला जर त्या व्यवसायात तोटा होत असेल तर तो आपला कागद कारखाना विकून टाकतो, म्हणजे निर्गुंतवणूक करून आपले पैसे मोकळे करतो. हे लक्षात घ्या, निर्गुंतवणूक. यामध्ये सार्वजनिक क्षेत्राचे भाग भांडवल खाजगी क्षेत्राला विकले जाते. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातले सरकारच्या मालकीचे उद्योग आहेत ते खाजगी क्षेत्रात विकले जातात. उदाहरणार्थ मारुती उद्योगातील निर्गुंतवणूक, की मारुती उद्योगसुद्धा सरकारने विकला. ITDC किंवा इंडियन टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच भारतीय पर्यटन विकास महामंडळ. हॉटेल्स पहा, वेगवेगळ्या ज्या ऐतिहासिक स्थळं आहेत तिथली देखरेख करण्यासाठी खाजगी लोकांना आता सरकार देत आहे. मग ती हॉटेल्स असतील, गडकिल्ले असतील वगैरे ऐतिहासिक ठिकाणं असतील, तिथे पर्यटनाचा विकास व्हावा या दृष्टीने खाजगी लोकांना तिथे परवानगी दिली जाते, व्यवस्थापन नियंत्रण दिले जातं, पण मालकी सरकारची असते. नंतर IPCL म्हणजेच इंडियन पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेड. नंतर इंडियन पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेड हे इंग्रजी नाव. नंतर VSNL म्हणजेच विदेश संचार निगम लिमिटेड. या क्षेत्रात खाजगी उद्योजकांचा प्रवेश झालेला आहे. आणि महाराष्ट्रातलं जर तुम्हाला उदाहरण पाहायचं असेल तर पूर्वी आपल्या घरामध्ये येणारी वीज लाईट म्हणतो आपण त्याला, ती सरकारच्या मालकीची होती. महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ, त्याला MSEB असं म्हणत असत. पण हा व्यवसाय किंवा हा उद्योग राज्य सरकारने विकून टाकला खाजगी कंपन्यांना. 4 कंपन्या आहेत वेगवेगळ्या महावितरणच्या कंपन्या. आपण महाराष्ट्र राज्यातले लोक आता खाजगी वीज विकत घेतात, ती राज्य सरकारची नाही. ही सुद्धा एक प्रकारे निर्गुंतवणूक आहे. म्हणजे जो उद्योग व्यवसाय सरकारच्या मालकीचा आहे पण तो तोट्यात चाललाय, तो विकून टाकायचा. मग आजकाल आपण समाजामध्ये पाहता प्रवाह ऐकत असाल की ST महामंडळसुद्धा तोट्यात चाललेलं आहे आणि त्याचंही खाजगीकरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. 2. अनारक्षण धोरण. 1956च्या औद्योगिक धोरणामध्ये 17 उद्योग आरक्षित ठेवण्यात आले. म्हणजे 56चा जो कायदा होता किंवा औद्योगिक धोरण होतं त्यामध्ये 17 उद्योग जे होते त्या 17 उद्योगांच्यामध्ये आरक्षण होतं, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये खाजगी व्यक्तींचा प्रवेश होत नसे. नवीन आर्थिक धोरणाने हा आकडा 8 केला सुरुवातीला आणि 8 वरून हळूहळू 3 वर आणि आता 3 वरून 2 वर आलेला आहे. आणि ते कोणते 2 उद्योग आहेत ते तुम्ही शोधू शकता, आठवून पहा, मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलंय. सध्याच्या परिस्थितीमध्ये फक्त 2 उद्योग, रेल्वे वाहतूक व अणुऊर्जा सार्वजनिक क्षेत्राकडे आरक्षित आहे. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रात 2च उद्योग आहेत सध्या, रेल्वेचा व्यवसाय आणि अणुऊर्जा. बाकीच्या उद्योगामध्ये खाजगी क्षेत्राचा प्रवेश झालेला आहे. 3. औद्योगिक व वित्तीय पुनर्रचना मंडळाची स्थापना, त्याला म्हणायचं BIFR म्हणजेच Board of Industrial and Financial Reconstruction. हे मंडळ स्थापन केले, पाहूया त्याची माहिती. नवीन आर्थिक धोरणाने औद्योगिक व वित्तीय पुनर्रचना मंडळाची स्थापना करून आजारी सार्वजनिक उद्योगांबाबत निर्णय घेण्याचे ठरवले. आजारी उद्योग म्हणजे जे उद्योग व्यवसाय तोट्यात चालतात, तिथे फायदा होत नाही, त्याच्याबाबत निर्णय घेण्याचं काम या मंडळाचं आहे. 1996च्या शेवटी 188 आजारी सार्वजनिक उद्योग औद्योगिक व वित्तीय पुनर्रचना मंडळाकडे सोपवण्यात आले. म्हणजे 188 उद्योगांच्या मध्ये तोटा होत होता, त्या ठिकाणी या मंडळाने त्याबाबत निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे.
बिनअकलीच्या भागासारखे.
4. राष्ट्रीय नूतनीकरण मंडळाची निर्मिती म्हणजे NRB. जेव्हा तोट्यात चालणारे सार्वजनिक उद्योग बंद केले जातात तेव्हा त्यात काम करणारे कामगार बेकार होतात. ही समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय नूतनीकरण मंडळाची निर्मिती झाली. पहा, NRBची निर्मिती का झाली त्याचं कारण की जे उद्योग तोट्यात चालत आहेत ते जर बंद केले तर तिथे काम करणारे लोक बेकार होतात आणि सरकारचं काम तर आहे समाजाचं कल्याण, लोकांचं कल्याण करायचं आहे. मग हे कामगार जे बेकार होतात त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम हे मंडळ करत आहे. हे मंडळ रोजगारातून काढण्यात आलेल्या कामगारांना व स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्यांना भरपाई देते. मग त्यांच्या कामाच्या प्रमाणात त्यांना भरपाई देते, नुकसान भरपाई म्हणून. आणि स्वेच्छा निवृत्ती म्हणजे स्वतःच्या इच्छेने निवृत्त होणारे कामगार, त्याला VRS असं म्हणतात, व्हॉलेंटरी रिटायरमेंट, की त्यांना पुढचं जे काही काम करणार आहेत त्याचा पैसा अगोदरच देते आणि त्यांना निवृत्ती घ्यायला लावते किंवा ते स्वतः घेतात कामगार. अशा प्रकारे कामगारांच्यासाठी हा एक उत्तम काम करणारं हे महामंडळ आहे. 5. नवरत्नांचा दर्जा. नवरत्न दरबार, तुम्ही अकबराच्या दरबारी असणारे 9 लोक किंवा जे 9 लोक असे आहेत तज्ज्ञ लोक, त्यांना नवरत्न म्हणतात. तसा नवरत्नांचा दर्जा दिलेला आहे काही उद्योगांना, तो पाहूया आपण. 1997-98 मध्ये 9 सार्वजनिक क्षेत्र उद्योगांना निवडून त्यांना नवरत्नांचा दर्जा देण्यात आला. म्हणजे जे मोठे उद्योग आहेत, महत्त्वाचे आहेत, फायद्यात चालतात, नफ्यात चालतात, अशा उद्योगांना नवरत्नांचा दर्जा देण्यात आला. या नवरत्नांना पूर्ण वित्तीय व व्यवस्थापनाची स्वायत्तता देण्यात आली आणि या उद्योगांना पूर्णपणे स्वातंत्र्य आहे, आर्थिक स्वातंत्र्य दिलं, व्यवस्थापनाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. नवरत्न मग कशा प्रकारे ठरवलं त्यांना की कोणते उद्योग नवरत्न आहेत, तर त्यांचा निव्वळ नफा, निव्वळ मूल्य, उत्पादन क्षमता, उत्पादनाचा खर्च, सेवेचा खर्च, सेवा खर्च, भांडवल इत्यादी असे 6 घटक विचारात घेऊन त्यांना नवरत्नांचा दर्जा देण्यात आलेला आहे. 1997 साली नवरत्न हा किताब भारत सरकारने देशातील 9 सर्वात मोठ्या व बलाढ्य सरकारी कंपन्यांना दिला होता. हा शब्द 9 मौल्यवान खडे किंवा नवरत्ने यावरून दिला गेला. सध्या भारतातील सर्व सरकारी कंपन्या म्हणजे पब्लिक सेक्टर, सार्वजनिक क्षेत्र, खालील गटांमध्ये विभागला गेला आहे. या कंपन्यांना त्यांच्या दर्जाप्रमाणे विविध गुंतवणुकीचे व स्वायत्ततेचे अधिकार दिले गेले आहेत. या 9 कंपन्यांना स्वायत्ततेचे अधिकार दिले गेलेले आहेत.
नवरत्न पुढील प्रमाणे. आता कोणकोणत्या आहेत या 9 कंपन्या, नावं आपण पाहूया. 1 IOC म्हणजे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. 2 ONGC oil and natural gas corporation. 3 HPCL म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. 4 BPCL Bharat petroleum corporation limited. 5 IPCL Indian petrochemical corporation limited. 6 VSNL Videsh Sanchar Nigam limited. 7 BHEL Bharat heavy electrical limited. 8 SAIL steel authority of India limited. 9 NTPC national thermal power corporation. अशा या 9 कंपन्यांना नवरत्न असे म्हणतात. सद्यस्थितीत सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग म्हणजे PSUS Miniratna आणि महारत्नमध्ये वर्गीकृत केले आहे. म्हणजे या ज्या सार्वजनिक क्षेत्रातील पब्लिक सेक्टरमधले उद्योग आहेत त्याचे 2 भाग केलेत, मिनीरत्न आणि महारत्न. मिनीरत्न कंपनी कोणाला म्हणायचं ते पाहूया. भारत सरकारने 2002मध्ये मिनीरत्न कंपनीची संकल्पना उदयास आणली. मिनीरत्न म्हणजे लहान रत्न. मिनीरत्न कंपनीची पण 2 भागात वर्गवारी करण्यात आलेली आहे. मिनीरत्न श्रेणी 1, त्यातला पहिला भाग आहे श्रेणी 1. गेल्या 3 वर्षात या श्रेणीतील सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांनी सातत्याने नफा मिळवला पाहिजे. म्हणजे या क्षेत्रात कोणत्या कंपन्या येतात, तर मागच्या 3 वर्षात सतत त्यांनी नफा मिळवला पाहिजे. तसेच त्यांच्या 3 वर्षाच्या शेवटच्या आर्थिक वर्षात करपूर्व नफा 30 कोटी रुपये किंवा त्यापेक्षा जास्त असावा. म्हणजे मागच्या 3 सलग वर्षात नफा कमावलेला असावा आणि मागच्या आर्थिक वर्षामध्ये 30 कोटी रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त नफा असेल तर त्या कंपनीची श्रेणी आहे मिनीरत्न श्रेणी 1. म्हणजेच मागील 3 वर्ष सलग नफा कमावलेला पाहिजे आणि एका वर्षात 3 कोटी रुपये नफा कमवला पाहिजे, तर ती कंपनी मिनीरत्न श्रेणी 1. आता दुसरा भाग पाहूया, मिनीरत्न श्रेणी 2. सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांना मिनीरत्न श्रेणी 2 असे म्हणतात. या श्रेणीत कंपन्यांनी मागील 3 वर्षात सातत्याने नफा मिळवलेला असला पाहिजे. शिवाय त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन असला पाहिजे.
म्हणजे मागच्या 3 वर्षात सतत नफा मिळवलेला असेल कंपनीने आणि त्या कंपनीच्या विकासाची सकारात्मकता असेल तर श्रेणी 2मध्ये या कंपन्या येतात. म्हणजेच बाजार मूल्य शून्याहून अधिक आहे व गेली 3 वर्ष अधिक नफा कमावलेला आहे अशा कंपन्या मिनिरत्न श्रेणी 2मध्ये येतात. आता महारत्न कंपनीबद्दल माहिती घेऊया आपण. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचा विस्तार व्हावा, जागतिक पातळीवर त्यांचा सहभाग वाढावा, म्हणजे त्यांचा विस्तार भारतातच नव्हे पण जागतिक पातळीवर त्यांचं काम वाढलं पाहिजे, सहभाग वाढला पाहिजे. तसेच बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे मल्टीनॅशनल कंपन्या म्हणून त्यांना दर्जा मिळावा या उद्देशाने 2009मध्ये महारत्न कंपनीची संकल्पना उदयास आली. मल्टीनॅशनल कंपनीची ही संकल्पना आहे, 2009मध्ये उदयास आली. महारत्न कोणाला म्हणायचं? 3 वर्ष वार्षिक निव्वळ नफा 5,000 कोटीपेक्षा अधिक पाहिजे, निव्वळ मूल्य 15,000 कोटी रुपये आणि एकूण उलाढाल त्या कंपनीची 25,000 कोटी रुपये असेल तर ती महारत्न कंपनी होईल. शोधा पाहू मग, महारत्न व मिनिरत्न दर्जा असलेल्या कंपन्यांची नावे शोधून काढा. गुगलवर ही नावं उपलब्ध आहेत, ती नावं तुम्ही शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तसेच तुमचा एक लाईक, तुमची एक कमेंट अतिशय प्रेरणादायक वाटते आणि बरीचशी मुलं छान छान कमेंट करत आहेत, त्याबद्दल धन्यवाद. अभ्यासासाठी शुभेच्छा.